12वीचा निकाल लागला. अशातच महाराष्ट्रात हजारो विद्यार्थ्यांच्या यशाच्या कहाण्या आज समोर येत आहेत. पण त्यातली एक कहाणी अशी आहे जी केवळ टक्केवारीवर थांबत नाही, तर संघर्ष, जिद्द आणि आई मुलीच्या अतूट नात्याची साक्ष देणारी ही कहाणी. ही कहाणी आहे नागपूरच्या tanushree netanwar हिची. जाईबाई चौधरी कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी असलेली तनुश्री हिने यंदाच्या 12वीच्या वाणिज्य शाखेच्या परीक्षेत 80% गुण मिळवून एक मोठा आदर्श उभा केलाय. पण ही टक्केवारी तिच्या यशाची खरी गोष्ट सांगत नाही, कारण त्या टक्क्यांमागे आहे तिचा थरारक प्रवास. तनुश्री केवळ 3 वर्षांची असताना वडिलांचं निधन झालं. त्यानंतर तिच्या कुटुंबाची सगळी जबाबदारी तिच्या आईवर आली. घरकाम करून मिळणाऱ्या पैशातून दोन्ही मुलांचं शिक्षण चालवणं हे आईसाठी रोजचं युद्ध होतं. मात्र आईच्या या युद्धात तनुश्रीनं साथ दिला आणि आज सगळ्यांपुढे तनुश्रीनं आपली यशोगाथा मांडली.
वर्षभराचा अभ्यास, आज अखेर निकाल लागला, काय भावना?
खूप छान वाटत आहे. म्हणजे ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण झाल्या. टीचर्सनी खूप जास्त सपोर्ट केला आहे. कोणतंही प्रेशर न देता नेहमी मोटिवेशन्स आणि क्लासेस घेणं नेहमी खूप छान वाटत आहे. आईचाही सपोर्ट आहे, मेहनत आणि अभ्यास.
अर्थातच टॉपर आलेली आहे, बरोबर? टॉपर आहेस तू. अनेक विद्यार्थिनी अशाही असणार आजच्या रिझल्ट नंतर की कदाचित त्यांना ते मार्क्स मिळाले नाहीत किंवा जो एक टार्गेट होता, फॉर एक्झाम्पल कोणाला या पर्सेंटेज पर्यंत यायचा पण तो टार्गेट अचीव्ह झाला नाही, कोणी सक्सेस झाले नसणार, कदाचित काही मार्कांनी ते बॅक असणार किंवा फेल झाले असणार, अशा विद्यार्थ्यांना काय मेसेज देशील?
अभ्यास ते सर्वच जण अभ्यास करत असतात, पण कधी कोणाची मेहनत कमी पडते, कोणाची मेहनत रंगत येते. तर म्हणजे नाराज नाही व्हायचं. पर्सेंटेज आहेत, पर्सेंटेज कधी आपलं आयुष्य ठरवत नाहीत. जे काही असते ते आपलं नॉलेज वगैरे असते, आपली मेहनत आणि पुढचं जे जे काही राहणार ते आपल्यावर असते. पर्सेंटेज काही म्हणजे ठरवत नसतात, पण एक आनंद असतो.
पैशांची कमतरता होतीच. तनुश्रीला विज्ञान शाखेत प्रवेश घ्यायची खूप इच्छा होती, पण फॉर्म भरताना आईच्या डोळ्यातली विवंचना पाहून तिने वाणिज्य शाखा स्वीकारली, कारण आईवर आर्थिक ओझं नको हे तिला माहीत होतं. म्हणून कुठल्याही विषयाची ट्युशन न करता केवळ आत्मविश्वास, चिकाटी आणि अभ्यासावर भर देत तिने हे यश मिळवलं.
खूप छान वाटत आहे. मला तर वाटत नव्हतं का माझी मुलगी एवढं सारं करणार म्हणून. सर लोकांनी खूप तिच्यावर मेहनत घेतली. सर लोक खूप म्हणजे जाईबाई शाळेतले सर लोक खूपच चांगले आहेत. मेन म्हणजे सुखदेव सरांनी खूप मेहनत घेतली अकाउंटमध्ये तिच्यासाठी, म्हणजे बाकी सगळ्यासाठी खूप तिनं सुद्धा मेहनत घेतली खूप आणि मला खूप आनंद झाला आज.
मला सांगा, तुम्ही एक घरकाम करता,
म्हणजे माझी मुलगी पहिलं सांगूच नाही शकत, मला सांगता पण नाही.
तुमच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू बघायला मिळाले. काय होतं, काय भावना होत्या त्याच्याबद्दल?
तनुश्री आता ग्रॅज्युएशन नंतर MBA करून मॅनेजर बनायचं स्वप्न बघते आहे. हे स्वप्नही तिच्या स्वतःसाठी नाही, तर आईला एक निवांत आयुष्य देता यावं म्हणून. आजच्या डिजिटल आणि स्पर्धेच्या जगात जेव्हा अनेक विद्यार्थी ट्युशनवर अवलंबून असतात, तिथे तनुश्रीसारखी मुलगी केवळ स्वतःच्या जिद्दीच्या जोरावर 80% गुण मिळवते, तेव्हा ती एक प्रेरणा नक्कीच बनते.
ॲक्च्युली जायभाई चौधरी ज्युनियर कॉलेज 1922 पासून आमची शाळा सुरू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आमचे सगळे शिक्षक विद्यार्थ्यांवर खूप मेहनत घेतात आणि 11वीतच आल्यानंतर त्यांना कळतं की आपल्याला ट्युशन्सची काही एक गरज नाही, काही एक गरज नाही. आणि म्हणून विदाऊट ट्युशन या मुलींनी एवढं सगळं मिळवलेलं आहे. इंग्लिश असेल, अकाउंट असेल, पाली असेल, सगळ्या विषयांमध्ये अतिशय सोजवळ त्यांनी उत्तरं लिहिलीत आणि चांगले पर्सेंटेज मिळवले. अगदी पालीसारखा विषय म्हणजे 98% त्यांनी मिळवलेला आहे आणि अकाउंटला 96 मिळवलेलं आहे. विद्यार्थ्यांनी केलेली मेहनत आहे आणि विद्यार्थ्यांना तर मी एकच सांगते की या 2 वर्षाच्या कालावधीत त्यांनी जे मेहनत केलेली आहे, नक्कीच येणारे हे 30, 40, 50 वर्ष आहे त्यांचे अतिशय सोजवळ जातील. महत्वाचं म्हणजे की आमची शाळा त्या विद्यार्थ्यांवर एवढी मेहनत घेते की त्यांना अक्षरशः शाळा आठवणीत असते, शिक्षक आठवणीत असतात, ते विसरतच नाही. आणि म्हणून आमचे जे संचालक आहेत आचार्य सुधाकर चौधरी सर, त्यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत ह्या सगळ्या गोष्टी चालतात आणि निकालापर्यंत अगदी पेपरच्या आदल्या दिवसापर्यंत त्यांच्या सरांच्या मार्गदर्शनाअंतर्गत आम्ही क्लासेस घेतो. पेपर सुरूही होऊन जातात बोर्डाचे, तरी शिक्षक त्यांना बोलवून एक्स्ट्रा क्लासेस सुरू करतात. संडे सॅटर्डे शाळा क्लोज नसते, त्यांच्यासाठी मेहनत घेत असते आणि या सगळ्या गोष्टीतून आम्हाला या विद्यार्थी आम्हाला खूप आनंद देतात.
कधी काळी बाबांची उणीव, घरातील आर्थिक तंगी, आईचा घाम या सगळ्यांमधून उभं राहिलेलं हे यश फक्त तनुश्रीचं नाही, हे आहे प्रत्येक संघर्ष करणाऱ्या मुलांचं आणि त्यामागे खंबीरपणे उभ्या असणाऱ्या आईंचं सुद्धा. तनुश्रीसारख्या मुली नव्या पिढीला शिकवतात की परिस्थिती काहीही असो, जर मनात जिद्द असेल तर यश थांबत नाही. सुरभी शिरपूरकर, नागपूर, लोकमत.
Hip hip hurray, hip hip hurray.